अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये दोन्ही रुपाली भिडल्याचं दिसतंय. विधान परिषदेसाठी रुपाली चाकणकर यांचं नाव सध्या चर्चेत आहे. चाकणकरांच्या नावाला रुपाली ठोंबरे यांनी आक्षेप घेतलेला आहे. एकाच महिलेला किती पदं देणार असा सवाल रुपाली ठोंबरे यांनी उपस्थित केलेला आहे. रुपाली चाकणकर सध्या महिला प्रदेशाध्यक्ष आणि राज्य महिला आयोगाच्याही अध्यक्ष आहेत आणि त्यावरूनच रुपाली ठोंबरे यांनी आक्षेप घेतल्याचं दिसतंय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून ही बातमी समोर येते आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या दोन्ही नेत्या रुपाली ठोंबरे आणि रुपाली चाकणकर या भिडल्याचं दिसतंय. विधान परिषदेसाठी रुपाली चाकणकर यांचं नाव सध्या चर्चेत आहे आणि यावरूनच रुपाली ठोंबरे यांनी आक्षेप घेतल्याचं दिसतंय. एकाच महिलेला किती पदं देणार असा सवाल रुपाली ठोंबरे यांनी उपस्थित केलेला आहे. रुपाली चाकणकर या सध्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि त्यासोबतच राज्य महिला आयोगाच्याही त्या अध्यक्ष आहेत आणि त्यामुळेच विधान परिषदेसाठी त्यांचं नाव चर्चेत आल्यानंतर रुपाली ठोंबरे यांनी आक्षेप घेतल्याचं दिसतंय. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. याविषयी अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधील दोन नेत्या आता भिडताना दिसत आहेत.
बरोबर आहे. एका वर्तमानपत्रामध्ये बातमी आली होती, विधान परिषदेचा तिढा सुटला ज्यात चाकणकरांना संधी मिळणार असं म्हटलं गेलं. याच बातमीचं कात्रण फेसबुकवर पोस्ट करत रुपाली ठोंबरेंनी एक व्यक्ती एक पद या न्यायानुसार अजितदादा न्याय नक्की देतील असा विश्वास व्यक्त केलेला आहे. तसं फेसबुक पोस्टमध्ये म्हटलेलं आहे आणि हे लिहित असताना त्यांनी असं म्हटलंय की एकाच महिलेला किती पदं देणार असा प्रश्न उपस्थित करत रुपाली ठोंबरे यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्या असंही म्हणतायत की जी बातमी सतत माध्यमांमध्ये फिरवली जाते त्याची शहानिशा जेव्हा केली तेव्हा पक्षानं कुठलंही अधिकृत पत्र जे आहे ते दिलेलं नाही आणि म्हणून हे सगळं असं बातम्या पेरण्याचं पसरवण्याचं काम जेव्हा केलं जातंय तेव्हा अशा पद्धतीनं एका व्यक्तीला एकच पद हा जो पक्षातला न्याय आहे त्यानुसार अजितदादांनी न्याय दिला पाहिजे असा विश्वास रुपाली ठोंबरे पाटील व्यक्त करतायत. पण विधान परिषदेच्या जागेच्या संदर्भानं सुरू झालेली ही चर्चा पक्ष
बरोबर आहे, बरोबर आहे. त्यामुळे यावरती नेमकं काय म्हणणं आहे रुपाली ठोंबरे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. त्या सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊयात. रुपाली ठोंबरेजी, तुम्ही आक्षेप नोंदवलेला आहे, काय तुमचं सविस्तर म्हणणं आहे यावर?
काल अचानकपणे पोस्ट आली की सॉरी बातमी आली की विधान परिषदेवर राष्ट्रवादीची ही नावं जवळजवळ निश्चित करण्यात आलेली आहे. त्या बातमीची शहानिशा करण्यासाठी पक्षाकडे जेव्हा विचारणा केली तेव्हा पक्षाने सांगितलं की असं कोणतंही पत्र किंवा बातमी पक्षाने दिलेली नाही.
बरोबर. हम्म
मग असा विषय आला की या बातम्या देतो कोण हा शोध घेणं गरजेचं होतं.
हम्म
आणि राज्यपाल नियुक्त आमदारचे निष्कर्ष हे वेगळे आहेत, त्याच्यामध्ये कला, डॉक्टर, इंजिनियर, सामाजिक क्षेत्रामध्ये जे तज्ज्ञ आहेत हुशार आहेत, तज्ज्ञ, त्या व्यक्तींना दिलं जातं.
हम्म हम्म हम्म
जर पक्षामध्ये अशी संधी देणार असेल तर लोकशाहीने आम्हालाही विचारणं गरजेचं आहे ना.
हम्म
पक्षामध्ये इतरही महिला आहेत की ज्या इच्छुक आहेत.
हम्म
मी इच्छुक आहे, वैशालीताई नागवडे आहेत, सुरेखाताई ठाकरे आहेत, पुण्यातनं दीपक मानकर आहेत, बाबा पाटील आहेत.
बरोबर. हम्म
असं कोणालाही विचारणा न करता डायरेक्ट त्यांना देण्यात येणार आहे ही जेव्हा बातमी येते, त्या शहानिशा केल्यानंतर त्याला हे उत्तर आहे.
हम्म
आणि मुळामध्ये रुपालीताई चाकणकर या काय माझ्या दुश्मन नाहीयेत, मला काय त्यांना विरोध नाहीये.
हम्म
त्यांच्याकडे ऑलरेडी महिला आयोगाचं पद आहे, महिला प्रदेश अध्यक्ष आहेत. आम्ही अजितदादांना याआधी विनंती केली आहे, एक व्यक्ती एक पद देऊन सगळ्यांना महिलांना समन्याय द्यावा, कारण का इतरही महिला काम करतात.
हम्म नाही नाही, रुपाली ठोंबरेजी, तुम्ही जे म्हणताय त्यावरूनच प्रश्न पडतो की तुम्ही पक्षाकडे चौकशी केली, पक्षाने सांगितलं अशी कुठलीही अधिकृत यादी दिलेली नाहीये, मग ही बातमी कुठून आली हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, तुम्ही म्हणतायत की एकाच महिलेला दोन पदं का, हा आक्षेप सुद्धा तुम्ही घेतलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, ही बातमी कुणी लावली त्याच्यासाठीच पक्ष सुद्धा त्याची शोध घेत आहे की ही बातमी कुणी आणि कशी लावली ती.
हम्म हम्म हम्म
कारण का जेव्हा आम्हाला पक्षाने सांगितलं ही बातमी आपल्या पक्षाची अधिकृत नाहीये, तेव्हाच हे समोर आलं की ही बातमी कोणीतरी पेरली आहे.
हम्म हम्म
आता अख्खा महाराष्ट्र की ज्यांना ज्यांची उमेदवारी जाणीवपूर्वक लादायचीच असेल त्यांनी त्या बातम्या लावल्या असतील, असं तो शोध समोर येईल.
हम्म हम्म
आणि राहिला आक्षेप घ्यायचा, आमच्या चाकणकर ताईंकडं लक्षात घ्या, महिला आयोग आहे, संविधानात्मक पद आहे, त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्ष आहे, त्यामुळे इतर ज्या महिला काम करतात त्यांना संधी कधी मिळणार, त्यांना न्याय कधी मिळणार?
हम्म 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 हम्म
आणि याआधी राष्ट्रवादी एकत्र होती त्यावेळी ठीक होतं की काही नेते होते की ते सांगायचे आणि म्हणून व्हायचं, परंतु आता राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा आहेत, ज्याप्रमाणे इतर महिलांना न्याय देण्याचं काम अजितदादा नक्कीच करतील, त्याच्यासाठी ती पोस्ट होती.
हम्म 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 हम्म
कुणाला विरोध वगैरे नाही, फक्त सर्व महिलांना समान संधी मिळाली पाहिजे.
हम्म
ज्या महिलांकडे उद्या एक तुम्ही लक्षात घ्या की जर सुरेखा ठाकरे ताई आहेत आमच्या, त्यांच्याकडे आयोग असतं, त्यांना प्रदेश अध्यक्ष दिलं असतं, तर चाकणकर ताईंनी आक्षेप घेतलाच असता ना, किंवा उद्या मी त्या पदावर असते तरी त्यांनी आक्षेप घेतला असता.
हम्म हम्म हम्म
एका व्यक्तीला एक पद द्या ना, अनेक महिला कामं करतात सक्षमतेने अजितदादांसोबत, अजितदादांकडे पाहून काम करतात.
हम्म म्हणजे लाडकी बहीण योजना पक्षांतर्गत राबवायला तुमचा विरोध आहे थोडक्यात.
काय म्हणले?
लाडकी बहीण योजना पक्षांतर्गत राबवायला तुमचा विरोध आहे.
लाडकी बहीण म्हणून अजितदादा मला न्याय देतील हे मी तुमच्या माध्यमातून सांगते.
हम्म बरं, धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी रुपाली ठोंबरेजी.
लाडकी बहीण म्हणून अजितदादा हे माझ्यासारख्या बहिणीला नक्की न्याय देतील आणि सर्व माझ्या माता भगिनी ज्या आमच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत त्यांना सगळ्यांना समान संधी मिळेल ही मला खात्री आहे अजितदादांकडनं, प्रांत अध्यक्ष सुनील तटकरे साहेबांकडनं.
हम्म हम्म हम्म
परंतु ही बातमी पेरल्यानंतर ती कुणी पेरली आणि का पेरली म्हणून त्याला हे मला समोर येऊन सांगावं लागलं.
बर. हम्म हम्म निश्चित निश्चित. धन्यवाद रुपालीजी या प्रतिक्रियेसाठी.